सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. चांगले करणं हे कर्तव्य नसून आनंद आहे, कारण त्यामुळे तुमचे आरोग्य आणि आनंद दोन्हीही वाढतं. Health is wealth. संपत्तीचा बॅलन्स महत्त्वाचा नाही, आरोग्याचा बँक बॅलन्स चांगला असला तर आयुष्याला आपल्या अर्थ आहे. साखर आणि तेल सोडल्यानंतरचा हा 12वा दिवस आहे. सकाळी सकाळी मी इथं लिंबू पाणी बनवते. म्हणजेच आज मी गरम पाणी केलं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू आणि मध दोन्ही टाकणार आहे. तर त्यामुळे वजनही कमी होतं, स्किनवर एक ग्लो येतो आणि पाचनक्रियासुद्धा सुधारते आणि विशेष म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. तसं पाहिलं तर लिंबू आणि मध टाकून पिलेलं जे पाणी आहे ते हेल्थसाठी फायदेशीर आहे. बट आता ओरिजिनल मध मिळत नाही म्हणून आम्ही बऱ्याच वेळा स्किप करतो. तर इथं मी तुम्हा सर्वांना दाखवण्यासाठी खास मध विकत आणलं आहे आणि असं हे लिंबू पाणी बनवतात. गुणगुणं पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध टाकायचा आणि ही पाणी प्यायचं. तर हे पाणी पिल्यानंतर लवकर भूकसुद्धा लागत नाही, मस्त वाटतं. म्हणजे मला स्पेशली आवडतं खरं तर. आणि आम्ही गावी कधी गेलो तर ओरिजिनल मध बऱ्याच वेळा तिथून आणतो, कारण गावाकडनं असं मधाच्या पोळ्या पकडणारी लोकं असतात, म्हणजे ते पोळ्या घेऊन फिरतात, आमच्यासमोरसुद्धा काढून देतात. तर सकाळी आम्ही लिंबू पाणी पिलो. आत्ता स्टील कट ओट्स 2 चमचे, 2 चमचे इथं मुगाची डाळ मी घेतली. दोन्ही स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवले आहे, अर्धा तास तसंच ठेवणार आहे. इथे थोड्याच भाजीपाला मी घेतला आहे. तर रोज वेगवेगळ्या प्रकारची मी खिचडी बनवते. तुम्ही पहिल्यापासूनचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. इथं मी बीन्स, शेंगा, कॅबेज, कांदा, शेंगदाणं, कोथिंबीर, कढीपत्ता घेतला आहे आणि याच्यापासून मी खिचडी बनवणार आहे. तर आत्ता बघा ते भिजत ठेवले तोपर्यंत इथं मी सकाळी ॲपलचा ज्यूस बनवते पतजींसाठी. तर प्लेन ॲपलचा ज्यूस इथं बनवलेला आहे. तर रोज आम्ही वेगवेगळा शेक किंवा ज्यूस असं काही ना काही पित असतो ब्रेकफास्टच्या वेळेस. म्हणजे आम्हाला ब्रेकफास्ट करायची सवयच नाही, आम्ही पहिल्यापासूनच खातो आहे, असं पितो आहे. तर हे बघा इथं मी ओट्स आणि ड्रायफ्रूट्सचा माझ्यासाठी शेक बनवते. तर मी माझ्यासाठी हा शेक बनवला आहे, पतीजींसाठी ज्यूस बनवला आहे. पतीजींना जास्त करून हा शेक प्यायला आवडत नाही, तर त्यांना ज्यूसच आवडतो, म्हणून बऱ्याचदा मी त्यांच्यासाठी ज्यूस बनवते आणि माझ्यासाठी शेक, कारण माझा ऑल टाईम फेवरेट हा शेक आहे, खूप वर्षापासून मी पिते. तर हे बघा कुकरमध्ये खालीच किचन कट्ट्यावरती मी कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये डाळ आणि ओट्स भिजत ठेवलेले टाकले. सगळा जो भाजीपाला कट करून घेतलेला आहे तोही याच्यामध्ये टाकायचा. जिरं, आलं, लसूण आणि तिखट याच्यामध्ये आपण टाकायचं आहे, हळद वगैरे. आणि नंतर आपण 8 चिट्ट्या होण्यासाठी कुकर गॅसवरती ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच नाही, तुम्ही बघू शकताय. सिंपल पद्धतीने बनणारी ही खिचडी टेस्टला सुपरब आहे, हेल्थसाठी नंबर 1. आणि तुम्ही करून बघा, कष्ट पण कमी आहे.
तर याच्यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच खिचडीच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तेही व्हिडिओ नक्की पहा. खरं तर आम्ही जो डाएट प्लॅन आता तुमच्याबरोबर शेअर करतो आहे तो weight loss आम्हाला करायचं आहे म्हणून आम्ही करत नाही, तर आम्हाला हेल्दी राहायचं आहे, त्यासाठी साखर आणि तेल आम्ही बंद केले आणि साखर आणि तेल बंद केल्यानंतर सगळं काही हेल्दी खाण्यासाठी आम्ही हे खातो आहे. असंही खाल्ल्याने ॲटोमॅटिक वेट लॉससुद्धा होतो आहेच. तर इथं पहा, दुपारचं असं हे खिचडी, कांदा, कुकुंबर असं हे जेवण आहे. तर रात्रीसाठी मी इथं भाकरी बनवते. तर रात्री आता बघा रात्रीचे 8 वाजलेत, आत्ताच मी जस्ट घरी आले आणि आले तसे मी किचनमध्ये आले स्वयंपाक करण्यासाठी, कारण सगळं करेपर्यंत 9 वाजतात आणि हे पीठ ना जरा जास्त दिवसाचं म्हणजे बाजरी जास्त दिवसाची आहे, त्यामुळे याची भाकरी बनत नाही. तर मी काय करते, तव्यामध्ये गरम पाणी करते आणि नंतर या पिठामध्ये टाकते. तर बाजरीची भाकरी स्पेशल मी बनवते आणि थोडंसं स्टीम दिल्यासारखं होतं या पिठाला आणि नंतर मग मळून त्याची भाकरी बनवते. तर बाजरी जुनी असल्यामुळे मला त्रास होतो आहे, रोजच भाकरी पटकन करता येत नाही. जरा असं हे गरम पाणी ओतून चांगलं मिक्स करून मळून मळून मग भाकरी बनवावी लागते. तर आता जर तुम्हाला weight loss करायचं असेल तर तुम्ही आत्तापर्यंत जेवढं जेवण करताय त्याच्या निम्मं जेवण करा आणि ह्या रेसिपी मी ज्या दाखवते त्या जरी केल्या आणि तुम्हाला किती जेवण लागतं त्याचं निम्मं जर तुम्ही जेवण केलं ह्या रेसिपी बनवून, म्हणजे 2 भाकरी लागत असतील तर 1 भाकरी खायची, जर तुम्ही 1 भाकरी खात असाल तर अर्धी भाकरी खायची. असं जर जेवण केलं तर weight loss definitely होणार आणि जास्त वेट तुम्ही कमी करू शकता एका महिन्यात. बट आम्हाला वेटचा एवढा इश्यू नाही, आम्हाला जस्ट हेल्दी आहार घ्यायचा आहे म्हणून आम्ही पोट भरून जेवण करतो आहे. बट असं पोट भरून केलं तरीसुद्धा तेल आणि साखर बंद केल्यामुळे ॲटोमॅटिकली वेट कमी होतं आहे. तर एका कमेंट्समध्ये विचारलं होतं की ओट्स आणि ड्रायफ्रूट्सचा शेक पिल्यानंतर वेट कमी होतं आहे का? जर आता दुधात केलं तर वेट वाढतं आहे आणि पाण्यात केलं तर वेट कमी होतं. बट तुम्हाला वेटच कमी करायचं असेल तर 8 दिवसातून एकदा तो शेक तुम्ही पिऊ शकताय. तर हे बघा, मी इथं भेंडीची भाजी करते. तर त्यासाठी मी इथं भेंडी, मिरच्या, कोथिंबीर सगळं चिरून घेतलं आहे आणि कढईमध्ये मी थोडंसं शेंगदाणे टाकलेत, किती आपल्याला भाजी बनवायची आहे त्यानुसार. ते भाजलं की त्याच्यामध्येच मी जिरं टाकून घेते. तर बिना तेलाचं आहे म्हणून असं काही ना काही जुगाड आपल्याला करावा लागतो आहे. तर ही रेसिपीसुद्धा मी पहिल्यांदाच करते. बिना तेलाच्या सगळ्या रेसिपी ज्या मी बनवते त्या मी पहिल्यांदाच ट्राय करून बघते. तर याच्यामध्ये मिरच्या टाकलेत, तर हे सगळं आपण भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजून घेऊन नंतर आपण ते बारीक करणार आहे. याची एक वेगळीच टेस्ट येणार. याच्यामध्ये आपण लसूण पण टाकतो आहे, नंतर बारीक करताना याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर बिना तेलाची ही भेंडीची भाजी एवढी टेस्टी होईल मला वाटलंसुद्धा नव्हतं, बट सुपर टेस्ट आहे फ्रेंड्स, तुम्ही नक्की करून बघा. तर हे मी आता बारीक करून घेते, थोडंसं थंड झालं का बारीक करायचं. आणि ह्या कढईमध्ये मी भेंडी टाकली आणि जो मसाला मी बनवला होता तो पण ह्याच्यामध्ये टाकला. पण त्यावेळेस बरोबर मी कॅमेरा पकडलेला बट ऑनच केला नव्हता आणि हा कॅमेरा मी हातात पकडून सर्व व्हिडिओ काढते, कारण माझ्याकडचे स्टँड खराब झालेत आणि येईपर्यंत हातात पकडूनच काढावं लागणार आहे आता. स्लो फ्लेमवरती आपण ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी मीठसुद्धा टाकलं होतं, चवीनुसार मीठ टाका. तर ही स्टीलची कढई आहे त्यामुळे खाली लागलेलं आहे. तर आता बघा भेंडी शिजते तोपर्यंत मी इथं पायनॅपल ज्यूस बनवते, कारण आज पतीजींचा उपवास आहे तर मी ज्यूस बनवते. तर हे बघा पायनॅपलचा फ्रेश आपण घरी बनवलेला बिना साखरेचा ज्यूस मी बनवते, कारण पतीजी आणि मी आम्ही दोघंही साखर आणि तेल खात नाही, म्हणजे 30 दिवसासाठी. तर ह्या जर रेसिपी किंवा हे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्व रेसिपी नक्की करून बघा. ह्यामुळे तुमची हेल्थ एकदम बेस्ट होणार आहे. बरं आहे, खरंच सगळ्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे आरोग्य चांगलं तर तुम्ही सुखी आणि समाधानी राहू शकता. हे बघा भेंडीसुद्धा रेडी आहे आणि खाली बरीचशी लागले का तर तेल नव्हतं त्यामुळे. तर असं हे रात्रीचं जेवण आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.